नमस्कार, मी वृत्तनिवेदक Vilas Ghargaonkar, police crime news channel आणि Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या माध्यमातून. जसं आज अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा आणि परभणी जिल्हा ह्या खुनाच्या दिवसाढवळ्या खून करून एक अ, भयानकपणे हिंस्र खुनाच्या केसेसखाली गाजत असतानाच मग तो प्रश्न कदाचित हिवाळी अधिवेशन मुंबई असेल, नागपूर असेल किंवा लोकसभेच्या वि- लोकसभेमध्ये असेल, परंतु तिकडं बीड आणि परभणी जिल्हा गाजत असतानाच आपला लातूर जिल्हाही काही कमी नाही. अशा प्रकारचा लातूर जिल्ह्यातही परवाच जिल्हा परिषद शाळेमध्ये एक नरसिंगे नावाच्या शिक्षकानं मुलीवरती विनयभंग केला म्हणून त्या ठिकाणी त्या शिक्षकावर देखील पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आणि तशाच प्रकारचं कालच्या आठ दिवसाखाली लातूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली सरस्वती विद्यालय या ठिकाणी गणिताचं पेपर सोपा करून काहीतरी मार्ग काढूया म्हणून एका मुलीवर त्या ठिकाणी देखील एका शिक्षकाने विनयभंग केलेला आहे आणि त्याच्यावर देखील पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. आज रोजी दोन्हीही शिक्षक नांदगावच्या जेलमध्ये आहेत. परंतु आणि एक आरोग्याच्या प्रश्नात आयकॉन हॉस्पिटल अतिशय नामांकित आहे आणि त्या ठिकाणचे संचालक असलेले डॉक्टर प्रमोद घोगे यांच्या नावावर देखील त्या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांचा विश्वास असलेला सुरक्षा रक्षक अ, बाळू डोंगरे याच्यावर देखील अ, त्याचा दिवसाढवळ्या खून केला आहे आणि म्हणून दोन दोन गुन्हे गाजलेले आहेत. परंतु या ठिकाणी जे जिल्हा अधिकारी माननीय वर्षा ठाकूर घोगे ह्या आधी अतिशय नेमबाज, नियमित आणि प्रखरतेनं एकदम कायद्याचं बोट ठेवून लातूरमध्ये शिस्त आणि शास्त्रता संपत्ती ह्याचा शिस्तीचा पालन करणाऱ्या जिल्हाधिकारी आहेत. आणि सोमय मुंडे जिल्हा पोलीस अधिकारी हे तर अतिशय महाराष्ट्रात गाजलेलं कर्तृत्वान नेतृत्व असताना देखील अशा प्रकारचे जर गुन्हे होत असतील, फक्त लातूरमध्ये आवाज मोठा नाही, गलबला नाही, गोंगाट नाही, परंतु अशा प्रकारचे जर दिवसाढवळ्या खून होत असतील आणि पॉक्सोसारखे जर गुन्हे होत असतील तर शाळेमध्ये देखील त्या ठिकाणी शिस्तीचं पालन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात मुलींची सुरक्षितता हे झाली पाहिजे. आणि सुरक्षितता वाढण्यासाठी जसं की शिक्षणाचं हब असलेलं उद्योग भवनच्या ठिकाणी क्लासेसच्या मुलींचा मुलांचा गोंधळ असतो, गर्दी असते, परंतु तिथं देखील शिस्त लागली पाहिजे आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याची गर्दी झाली पाहिजे. नाही तर त्या ठिकाणी देखील अशा प्रकरणाचे असे प्रकरणं भविष्यात होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही जिल्हा परिषद व ब- गाजलेले आणि प्रखर शिस्तीचे असलेले जिल्हा पोलीस अधीक्षक विनयजी सोमाजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून लातूरची शिस्त आणि लातूरमध्ये भाईचारा हे चांगल्या प्रकारचा राहावा. परवाच परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या यांचा खून तिथं देखील पोलीस कस्टडीमध्ये खून झालेला आहे आणि त्याचा काल रिपोर्ट आलेला आहे औरंगाबादहून शवविच्छेदनाचा. आणि पोलिसांनी मात्र परभणीतल्या स्थानिक पोलिसांचं अहवाल होता की त्याला अटॅक येऊन सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला आहे, परंतु प्रत्यक्षात औरंगाबाद पोलीस दवा सिव्हिल हॉस्पिटलचा जो पी एम रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टमध्ये त्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसाच्या मारहाणीमुळे झालेला आहे अशा प्रकारचा आलेला आहे. म्हणून अशा प्रकारची शिस्त बिघडत आहे की विभागीय पोलीस अधिकारी अतिशय चांगल्या शिस्तीचे आहेत आणि जे दोन नंबरचे धंदे आहेत त्याच्यावर पायबंदी घालण्यासाठी शिस्त दिसत आहे, परंतु अशा प्रकारचे दिवसाढवळ्या जर खून होत असतील आणि पोलीस यंत्रणा सैराट सोडून जर समजा सर्वसामान्यांचा जीव घेत असतील तर याच्यावर नियंत्रण देखील झालं पाहिजे. आता उद्या मला वाटतं उद्याच्या तारखेत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा प्रश्न घेत आहेत आणि परभणीचा व बीडचा मुद्दा त्या ठिकाणी घेऊन त्याच्यावर दिवसभराचं चर्चासत्र ठेवलेलं आहे. परंतु सर्वसामान्यांचा जीव आणि शिक्षणासाठी विद्यार्थी बाहेर पडत असताना विद्यार्थ्यांची देखील सुरक्षितता हा प्राधान्यानं मुद्दा त्या ठिकाणी घ्यावा. लातूरचं वनीकरण क्षेत्र हे पॉईंट फाईव्ह आहे, अतिशय कमी वनीकरण क्षेत्र असताना आज लातूरमध्ये जे बार आहेत, हॉटेल्स आहेत, धाबे आहेत किंवा खानावळी आहेत, प्रत्येक खानावळीमध्ये, धाब्यामध्ये, बारमध्ये, हॉटेलमध्ये हे दिवसा लाकडतोड होत आहे आणि लाकडामुळं इथलं पर्यावरण धोक्याचं होत आहे काय की असं वाटतंय. आणि एवढंच या ठिकाणी जाहीर करून आपल्या या लोकप्रिय चॅनलला घराघरात पोहोचून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं विनंती करतो. आपला या ठिकाणी वृत्तनिवेदक विलास घारगावकर या ठिकाणी थांबतो. नमस्कार.